अनेकांना आपला आजार वाढत गेल्यानंतर औषधांची गरज पडते. कमी आहे तोपर्यंत ती किरकोळ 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 घरच्या घरी रिपेरी होत नाहीत आणि यातून मग मोठा आजार निर्माण होतो, मोठा दोष निर्माण होतो, गंभीर स्वरूपाचे आजार तयार होतात आणि मृत्यूला पण आपल्याला कवटाळावं लागतं. किंवा एक मृत्यू झालेली एक गोष्ट बरी, पण ते लोळत पडणं अंथरुणावर, तिथं शिशू करणं, दुसऱ्याला घरातल्यांना पण त्रास, फायनान्शियली त्रास, स्वतःला त्रास, या सगळ्या गोष्टीत न अडकता अगदी साध्या पद्धतीने आपली जीवनशैली आपण चेंज केली, बदलली तर आपण त्यातून मुक्त होऊ शकतो. विशेषतः म्हणजे पेशंटना ज्यावेळी आम्ही सांगतो की तुम्ही आहार चेंज करा, त्यावेळी ती म्हणतात की आहार सोडावं, आम्ही ते हे करतो, पण मला ट्रीटमेंट काय देणार, औषध काय देणार. तर पहिलं सगळ्यात महत्त्वाचं औषध हे आहारच आहे. त्यामुळे डोक्यातलं एक पहिलं हे काढा की आहार हे वेगळं काहीतरी आहे आणि आहार सोडा, आम्ही खातो, आम्ही आमच्या पद्धतीनं आम्हाला आवडेल ते आम्ही खातो, ते काय आम्ही बंद करणार नाही. आम्ही चपाती, भाजी, भाकरी, आमटी, भात, आमटी, चपाती, मांस, पीस काय असेल ते जे आम्हाला आवडेल ते आम्ही खाणारच. तुम्ही औषध द्या, त्यातून आम्हाला बरं व्हायचं आहे. हा कन्सेप्ट पहिला डोक्यातनं काढून टाका. आहार हे सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं औषध आहे शरीरासाठी. तुम्ही त्याचा उपयोग कशा पद्धतीनं करता, कारण तुम्ही खाऊन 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 चुकीच्या पद्धतीनं खाऊन, चुकीच्या वेळी खाऊन, चुकीचं खाऊन, या सगळ्या गोष्टीमुळे त्याचा आजार तयार झालेला असते, ज्या शरीरामध्ये व्याधी तयार झालेल्या असतात. याच्यामध्ये तीन प्रकार आहेत, जे पित्त, वात आणि कफ, हे आपल्याला माहीत आहे. ह्यातल्या व्याधी वाढत जातात आणि मग मोठा गंभीर आजार होतो. तर त्यामुळे तुम्ही आहारच पहिला चेंज केला पाहिजे. नॅचरल डाएटवर तुम्ही आला पाहिजे. किमान तुमचं तीन डाएटमधला एक डाएट तुम्ही शिजवलेलं जेवण जरी खाल्लं आणि बाकीचे दोन डाएट तुम्ही नॅचरल फूडवर आला तर हेच आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे. हे तुमच्यासाठी खरं औषध आहे. नमस्कार, मी Dr.Raviindra varale आणि याच आहाराच्या मार्गदर्शन कसं असावं, आपला आहार कसा असला पाहिजे, नॅचरल कशा पद्धतीने आपण केलं पाहिजे, आपली प्रकृती, आपला दोष काय आहे त्यानुसार आपण आहार काय घेतला पाहिजे. जो बाहेर आहार दिला जातो त्याच्यापेक्षा वेगळा आहार आपण दिला जातो. आमची कन्सेप्ट अशी असते की तुमचा असा मूळ आजार नष्ट व्हावा, कुठलाही आजार शरीरात व्याधी न राहता आपल्याला एक छान पद्धतीनं आयुष्य जगता यावं, हॅप्पी, आनंदी, एनर्जेटिक आयुष्य आपलं दररोजच्या दररोज रुटीन असलं पाहिजे. कारण आहार हा खूप मोठी कन्सेप्ट आहे. पहिला आहार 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 फक्त आहारच होता. आता आहाराचं रूपांतर औषधात झालं हे आता लोकांना कळायला लागले. त्यामुळे तुम्ही ही थेरपी आहे, आहार ही एक थेरपी पद्धतीनं काम करतं. तुम्ही अगदी सुरुवात केली तर तुम्हाला असं नाही की बाबा आहार चालू केला आणि तुम्हाला बऱ्याच दिवसानंतर कळणार, तीन महिन्यानंतर, एवढा वेटिंग पिरियड तुमच्याकडे पण नाही ना आमच्याकडे पण नाही. त्यामुळे आठवड्याभरातच तुम्हाला ह्या गोष्टी जाणवायला लागतात. किंबहुना मी म्हणतो ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला या गोष्टी जाणवायला लागतात. पोट हलकं होतं, कारण गट्स आपले छान असतील, गट्स हेल्दी असतील, पोट छान असेल तरच आपला ब्रेन चांगला काम करतो, तरच आपलं मन चांगलं काम करतं, तरच आपल्या शरीरातल्या प्रत्येक गोष्टी चांगले काम करतात आणि चांगले विचार पण करतात. आणि मग आपण कुठलीही गोष्ट कामावर जातोय किंवा जी काही मिळवायची असेल ती आपण हॅप्पी आनंदाने मिळवतो आणि ती सक्सेस होते. जर आपण सकाळी भरपूर जेवलोय आणि जर तुम्ही कामावर जात असाल तर तुम्हाला अवश्य झोप येणार, एनर्जी येणार नाही. किंवा मुलाला आपण एक नॅचरल रूल प्रमाणे असतो की एक्झामला मूल जाताना आपण त्याला कोंब कोंब कोंबतोय, सगळं खायला घालतोय त्याला भरपूर आणि त्याला एक्झामला पाठवतोय, त्या लक्षात राहणारच नाही त्यानं पाठ केलेलं. स्वाभाविक आहे की जेवल्यानंतर मेंदू हा गुंगलेला असतो, थोडा विश्रांती त्याला पाहिजे असते. त्यामुळे ह्या निसर्ग नियमाचं पालन करून बऱ्याच गोष्टीचं आपल्याला माहीत असतं, त्याच जर आम्ही तुम्ही व्यवस्थित आहाराविषयी चांगलं ज्ञान नॉलेज गोळा केलं आणि ते जर तुमच्या जीवनामध्ये एक थेरपी प्रमाणे औषधाप्रमाणे यूज केलं तर तुम्ही आजारीच पडणार नाही ह्याची खात्री आम्ही देतो. आणि तेच मंथन वेदामध्ये आपल्याला आहाराचं योग्य मार्गदर्शन, कसा असला पाहिजे आहार आणि कसा चेंज केला पाहिजे आपल्या लाईफस्टाईलमधला आहार, कशा पद्धतीने घेतला पाहिजे. अगदी बारकाईने विचार केला तर खूप काही गोष्टी याच्यामध्ये आहेत आयुर्वेदामध्ये की पाणी कसं प्यावं, बसून प्यावं, उठून प्यावं, घटघट प्यावं, प्रत्येक पद्धतीचं वर्णन इथं खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. पण आपल्याला एवढं सगळं डीपमध्ये न जाता की नॅचरल आपलं जे काही रुटीन, डेली रुटीन आहे तर यामध्ये आपला आहार कसा बसवायचा याचं योग्य मार्गदर्शन मंथनवेदा या ठिकाणी होतं. त्यामुळे एकदा अवश्य भेट द्या, निरोगी आणि स्वस्थ राहा. बाय.